I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
सांगा दादा, काय म्हणणं आहे आपलं?
नमस्कार, जय शिवराय. मी हेमंत वंदन रंजन पाटील. आज अ, आगरी समाज हॉल या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संदर्भात मग गेल असेल, एस झेड विरोधी अ, जमिनींचा विषय असेल किंवा एम एम आर डी एचा विषय असेल, या संदर्भात शेतकऱ्यांची या ठिकाणी मिटिंग आयोजित केली होती. मला या आजच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की हा अतिशय व्यापक स्वरूपाचा विषय एम एम आर डी एचा असल्या कारणामुळे एम एम आर डी ए बाधित गावांतील सर्वच शेतकऱ्यांना या ठिकाणी मी आजच्या या बाईटच्या निमित्तानं आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण ज्या उद्देशाने, ज्या द्वेषाने या एम एम आर डीच्या विरोधात हरकती नोंदवण्यासाठी सर्वजण सजग राहा आणि जागरूक राहून जी जागरूकता दर्शवली, ज्याप्रमाणे आपण उत्स्फूर्तपणे याच्या विरोधात या ठिकाणी उभं राहिलो, तर त्याची पुढील दिशा ठरवण्यासाठी येत्या पाच फेब्रुवारी रोजी गांधी मंदिर पेण येथे ठीक अकरा वाजता सर्वच एम एम आर डी ए बाधित शेतकऱ्यांची सभा या ठिकाणी ठ- आयोजित केलेली आहे. येणाऱ्या काळातील संघर्ष कसा असेल, त्याची दिशा काय असणार आहे, त्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारची उपाययोजना करावी लागेल, यासाठीची ही सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर एक एम एम आर डी ए बाधित शेतकरी व त्या चळवळीतील एक कार्यकर्ता म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्रतेचं आवाहन करतो की सर्वच शेतकऱ्यांनी या ठिकाणी अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी जमून आपला हा लढा अधिक तीव्र करण्यासाठी सहकार्य करावे. धन्यवाद. जय शिवराय.
काय सांगाल दादा, आज शेतकऱ्यांची मीटिंग झाली त्या संदर्भात?
अ, शेतकऱ्यांची सगळ्या सर्व अ, शेतकरी मिळून जी जी मीटिंग झाली, प्रत्येकाच्या मुद्दे वेगवेगळे असू शकतात, कारण अ, इथे तीन प्रकल्प आहेत. एक ते एक एस सी झेडचं, त्याच्यानंतर एम एम आर डी आणि गेलचं आणि एम I D सीचं पण एक अ, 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 प्रकल्प येऊ घातलाय. पण म- मला वाटतं अ, सर्वपक्षीय अ, प्रत्येकाचे अध्यक्ष निवडीबाबतीतचं जो धोरण आहे, तर एक अध्यक्ष हे सगळ्या संघटना अ, ना न्याय देऊ शकत नाही असं माझंच मत आहे. आणि ह्या संदर्भात पुढील दिशा ठरवण्यासाठी पाच तारखेला बुधवारी अ, गांधी मंदिरमध्ये अकरा वाजता मीटिंग आयोजित केलं आहे. तरी सगळ्या शेतकरी त्यासाठी उपस्थित राहावं ही मी अ, विनंती करतो.
सांगा ताई, काय सांगाल?
एम एम आर डी ए संदर्भात पुढील दिशा काय असावी, त्याचे प्रमुख कोण असावे, त्याची समिती कोण असावी? कारण एम एम आर डी एचा जो विषय आला, अचानक चार मार्चला नोटिफिकेशन आलं, अ, एप्रिल सात पर्यंत हरकतींची आपल्याला मुदत होती, त्यामुळे हे सगळं इतक्या लगेचच झालं. त्या दरम्यान आपल्याला एम एम आर डी एचं नेतृत्व कुणाकडे द्यायचं, जबाबदारी कुणाकडे द्यायची, हे सगळं नाही ठरवता आलं. पण ज्या मंडळीने या काळामध्ये मेहनत घेऊन शेतकऱ्यांमध्ये जाऊन सातत्याने शेतकऱ्यांना याबद्दल सांगून त्या विक्रमी हरकती नोंदवण्यासाठी प्रयत्न केला, तसे आपले महेंद्र दादा असतील, अभिमन्यू म्हात्रे, राजन झेमसे आहेत, अजित पाटील, हेमंत पाटील, अ, त्याच्यानंतर अतुल म्हात्रे सुद्धा दरम्यान सक्रिय होते की ज्यांनी या प्रकल्पाबद्दल सांगितलं, प्रितेश माळी, ही सगळी अशी मंडळी आहे की ज्यांनी गावागावामध्ये जाऊन एम एम आर डी ए बद्दल सांगितलं विक्रमी वेळेत हरकती नोंदवल्या. त्या हरकतींच्या पोच मिळण्यासाठी रात्रंदिवस महात्मा गांधी मंदिर पेण येथे बसून त्या हरकतींचे डिटेल्स घेतले. प्रत्येक शेतकऱ्याचं नाव आलं पाहिजे आपल्यापाशी ज्यांनी हरकत घेतली आहे, तेवढी मेहनत घेऊन त्या हरकती आपण नोंदवल्या. कारण आपल्याला वेळ नव्हता की नेतृत्व कुणाकडे द्यायचं, कुणी काम करायचं. तर जेव्हा असे अचानकचे प्रकल्प लादले जातात त्यावेळेस स्वतः स्वेच्छेने काम करणारी जी मंडळी असते त्यांची ती क्षमता सुद्धा पारखली जाते आणि या सगळ्या मंडळी त्या क्षमतेला खरे उतरलेले आहेत. तरी सुद्धा शेतकऱ्यांचा आवाज सुद्धा तिथे महत्वाचा आहे. येणाऱ्या पाच तारखेला पाच पाच फेब्रुवारीला महात्मा गांधी मंदिर पेण इथे अकरा वाजता एक मीटिंग लावण्यात आलेली आहे. अठ्ठ्याऐंशी गाव शेतकऱ्यांची जी आपण एक ग्रुप बनवलेला आहे एम एम आर डी ए विरोधी भूमिपुत्र शेतकरी संघटना, तर शेतकऱ्यांचाही त्याच्यामध्ये आवाज असला पाहिजे. हा लढा पुढे नेण्यासाठी आपल्या लढ्याचं काय विषय असले पाहिजे जे घेऊन आपण सरकार पुढे लढणार आहोत, पुढची दिशा काय असणार आहे, त्याच्यासाठी लढण्यासाठीची माहिती गोळा करण्यासाठी आपलं नियोजन काय असणार आहे, हे सगळं ठरवण्यासाठी आणि विशेष म्हणजे ही समिती बनवण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहावं असं आवाहन आम्ही आज या माध्यमातून करतोय. आपल्याकडे खूप चांगले मार्गदर्शक आहेत, जज काका आहेत, बी पी म्हात्रे जे निवृत्त न्यायाधीश आहेत, आपले सुभाष म्हात्रे काका आहेत, ज्यांनी हा प्रयत्न केला की सर्व समित्या एकत्र असाव्यात. त्यांची भावना खरंच चांगली होती, पण वस्तुस्थिती ही आहे की हे लढे सगळे वेगवेगळ्या काळातले लढे आहेत, त्याच्या ऑथॉरिटीज वेगळ्या ज्यांच्या विरोधात आपण लढणार आहोत. शेतकऱ्यांची संख्या कमी जास्त आहे, बाधित गावांची संख्या कमी जास्त आहे, पण जरी ह्या समित्या वेगवेगळ्या असल्या तरी एकूणच हे शेतकऱ्यांचे नेते असणार आहेत. मग गेलचे अध्यक्ष असतील, चोवीस गावचे अध्यक्ष असतील किंवा एम एम आर डी ए विरोधी भूमिपुत्र सामाजिक संघटनेचे अध्यक्ष असतील, हे एका व्यासपीठावर एका आंदोलनाच्या मंचावर बसून काम करणार आहेत. हे आपण सगळ्यांनी गृहीत धरून चालूया आणि यासाठी या सगळ्यांना ताकद देण्यासाठी आपण पाच तारखेला मोठ्या संख्येने यायचे आणि ही समिती निवडण्यासाठी प्रयत्न करायचे. प्रत्येक शेतकरी या समितीचा अध्यक्ष असणार आहे, त्याचा आवाज या समितीमध्ये असणार आहे, हे सुद्धा प्रामुख्याने इथे सांगावंसं वाटतं. तर सगळ्यांनी एकत्र या. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. धन्यवाद.
Maharashtra police news चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.